नमस्कार, डेली होम कुकिंग फूड मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत या ठिकाणी साजूक तुपातला ड्रायफ्रुट्स घातलेला रवा. तर या ठिकाणी आम्ही एक वाटी हा बघा रवा घेतलाय, निवडून घेतला आहे आणि कढई या ठिकाणी तापत ठेवली आहे. या ठिकाणी टोपामध्ये दूध सुद्धा तापत ठेवलेलं आहे. कढई तापत ठेवली होती, यामध्ये थोडंसं आपण यामध्ये साजूक तूप टाकायचं. जरासं हे तूप वितळलं ना का मग हे बाजूच्या वाटीत रवा ठेवलाय ना तो ऍड करायचा. हे तूप चांगल्या प्रकारे वितळल्यानंतर त्यामध्ये एक वाटी रवा आपण ऍड करायचा. एक वाटी रवा ऍड केलेला आहे आणि मग तो चांगला असा ढवळायचा. आम्ही या ठिकाणी रवा जो आहे कढईत चांगल्या प्रकारे हा परतून घेत आहोत. तर या ठिकाणी आम्ही साजूक तुपात रवा चांगला असा परतून घेतलाय, भाजून घेतलाय. त्यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकूया. आपण पाहू शकता, हे बघा थोडेसे ड्रायफ्रुट्स आहेत ना आम्ही यामध्ये ऍड केलेले आहेत आणि ते सुद्धा या रव्यामध्ये छान प्रकारे भाजून घेत आहोत. ड्रायफ्रूट सुद्धा चांगल्या प्रकारे भाजून झालेले आहेत. यामध्ये आपल्याला दूध ऍड करायचं आहे. एक कप आपण रवा घेतला होता तर आपण अंदाजे अडीच तीन कप दूध टाकू शकता या रव्यामध्ये. या टोपामध्ये आम्ही तीन कप दूध वापरलं आहे, म्हणजे गरम करून घेतलं आहे. आपण पाहू शकता सर्व दूध आपण या कढईमध्ये हळूहळू या रव्यामध्ये मिक्स करायचं आहे. गरमागरम दूध घ्यायचं आहे. असं हळूहळू आपण दूध ऍड करायचं या रव्यामध्ये. चला, दूध तर आपण कढईमध्ये ऍड केलेलं आहे, पण आपल्याला हे मिक्स करायचं आहे या भाजलेल्या रव्यामध्ये. म्हणजे गरम गरम दूध आम्ही बाजूच्याच गॅसवरती गरम करत ठेवलं होतं. यामध्ये आपण एक कप साखर ऍड करूया. एक कप एक कप साखर आम्ही यामध्ये ऍड केलेली आहे आणि ती सुद्धा या रव्यामध्ये मिक्स करायची. आपण थोड्या वेळासाठी कढई वरती झाकण ठेवूया. पाच मिनिटं झालेली आहे, झाकण बाजूला करून पाहूया. आणि यामध्ये आपण ही जरा वेलची पूड आहे ना ती आपण ऍड करायची वरून. ही वेलची पूड संपूर्ण रवा बनून झाल्यानंतर लास्टला ऍड करायची आणि मग ती ढवळायची रव्यामध्ये. साजूक तुपातला हा रवा आपण सुद्धा घरी करत असाल ना, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. रवा बनवून झालेला आहे. हा रवा आपण एका डिश मध्ये काढून घेऊया. ड्रायफ्रुट्स घातलेला साजूक तुपातला रवा. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.